नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे 14 ऑक्टोबर. 14 ऑक्टोबरचे महत्त्वाचे आपण 20 प्रश्न पाहतोय. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण जर नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत होऊ शकते. हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की मराठी विद्यार्थ्यांना परिपूर्ण मदत व्हावी. ठीक आहे, आज कालचा प्रश्न होता, भारतातील पहिले पूर्णपणे डिजिटल विमानतळ खालीलपैकी कोणत्या राज्यात उद्घाटन करण्यात आले आहे? तर उत्तर आहे मुंबई, महाराष्ट्र. नवी मुंबईमध्ये सुरू करण्यात आले होतं, ते महाराष्ट्र राज्यातलं आहे. ओके, पहिला प्रश्न आजचा, सामूहिक विद्यापीठ गीत गायनाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये नोंद कोणत्या विद्यापीठाची करण्यात आली आहे? तर मित्र हो, याचं उत्तर आहे नागपूर विद्यापीठ. कोणतं विद्यापीठ आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ. दिनांक 11 ऑक्टोबर 25 रोजी गीताचे नाव या भारतात बंधुभाव नित्य वसुदे हे गीत तुकडोजी महाराज यांनी रचले आहे. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये नोंद 15,402 विद्यार्थ्यांचा एकत्र गायन तुकडोजी महाराजांच्या 57व्या पुण्यतिथीनिमित्त सामूहिक विद्यापीठात गीत गायन करण्यात आलेले आहे. ठीक आहे, लक्षात असू दे मित्रांनो, नागपूर विद्यापीठ आहे, गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये नोंद झाली आहे. तर का, तर 15,402 विद्यार्थ्यांचा एकत्रित गायनाचा हा सहभाग होता आणि कधी 57व्या पुण्यतिथीनिमित्त करण्यात आलेले आहे. दुसरा प्रश्न, तिसरे अखिल भारतीय पक्षी मित्र संमेलन कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे? याचं उत्तर आहे अमरावतीमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. ठीक आहे, दिनांक 1 ते 2 नोव्हेंबर रोजी 38वे राज्यस्तरीय संमेलन आहे. हे अखिल भारतीय संमेलन आयोजन वन्यजीव पर्यावरण संवर्धन संस्था अमरावती करते. संमेलन अध्यक्ष प्रवीण सिंह परदेशी. प्रवीण सिंह परदेशी सध्या बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीचे अध्यक्ष आहेत. संमेलन ठिकाण संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक सभागृह अमरावती. 300+ पक्षी अभ्यासक सहभागी होणार आहेत. ठीक आहे, तिसरे अखिल भारतीय पक्षी मित्र संमेलन. ठीक आहे, राज्यस्तरीय संमेलन 38वं आहे, म्हणजे अखिल भारतीय संमेलनामध्ये मर्ज आहे, लक्षात ठेवा. पुढे तिसरा प्रश्न, सियांग नदी कोणत्या राज्यात आहे? आपण म्हणतो की उगवता सूर्याचा राज्य आपल्यासाठी, तर अरुणाचल प्रदेश लक्षात ठेवा. सियांग नदी अरुणाचल प्रदेशमध्ये, भारत सरकार या नदीवर धरण बांधणार आहे. मुख्य उद्देश चीनच्या तिबेटमधील यारलुंग सांगपो नदीवरील धरणाला प्रत्युत्तर म्हणून जगातील सर्वात मोठे धरण आहे आणि उंची 280 फूट असेल आणि 9.2 अब्ज घनमीटर पाण्याचा जलाशय तयार करण्यात येणार आहे. सियांग नदी लक्षात ठेवा, अरुणाचल प्रदेश राज्यात आहे.
पुढे चौथा प्रश्न, स्मृती मानधना एका कॅलेंडर वर्षात महिला एकदिवसीय सामन्यामध्ये 1000 धावा पूर्ण करणारी कितवी फलंदाज ठरली आहे? ऍक्च्युली पाहायला गेलं आपल्याला प्रश्न काय विचारला, कितवी महिला ठरली आहे, तर ती जगातली पहिलीच महिला ठरलेली आहे. कितवी? पहिली महिला, म्हणजे 1000 धावा पूर्ण करणारी. ठीक आहे. मागील विक्रम ऑस्ट्रेलियाच्या बेलिंडा क्लार्क 970 धावा केल्यात 1997 मध्ये, तिचा विक्रम तिने मोडलाय. दुसरा मोठा विक्रम सर्वात जलद 5 धावा पूर्ण करणारी फलंदाज. ठीक आहे, 112 डावांमध्ये. ठीक आहे, वर्ष 25 मध्ये तिने वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. ठीक आहे, ओके, पहिलीच ठरली, लक्षात ठेवा, स्मृती मानधना. पाचवा प्रश्न, 70वा फिल्मफेअर पुरस्कार कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो अहमदाबादमध्ये तो आयोजित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, गुजरातमध्ये ते. आणि खासियत काय, 70वा फिल्मफेअर पुरस्कार गुजरात अहमदाबाद. सर्वोत्कृष्ट अभिनेता Abhishek Bachchan I want to talk हा त्याचा पहिला फिल्मफेअर सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार होता. सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक अरिजित सिंग लापता लेडीज मधील सजनी गाण्यासाठी. सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका महिला मधुबंती बागची स्त्री 2 आज की रात गाण्यासाठी. जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री जिन्नत अमान. सर्वोत्कृष्ट पुरुष पदार्पण लक्ष्य लालवानी किल चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट महिला पदार्पण नितांशी गोयल लापता लेडीज चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट पदार्पण दिग्दर्शक कुणाल केम्मू मडगाव एक्सप्रेस चित्रपटासाठी. ओके, ठीक आहे. पुढे आपण पाहतोय सहावा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षेला किती वर्ष पूर्ण झाले आहेत? तर एकूण टोटल पाहायला गेलं 69 वर्ष पूर्ण झाले आहेत. 14 ऑक्टोबर 1956 रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा चंद्रमणी महास्थेर यांच्याकडून नागपूरमध्ये घेतली आणि आज त्याला बरोबर 69 वर्ष पूर्ण झालेले आहेत. ओके, आणि काही आपण ऑक्टोबर महिन्याचे काही पार्ट्स बघूया आपण महत्वाचे दिवस. 1 ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस, जागतिक शाकाहार दिन. 2 ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन, लाल बहादूर शास्त्री जयंती. 5 ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिन. 6 ऑक्टोबर पहिला सोमवार जागतिक अधिवक्ता दिवस. 8 ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिन. 9 ऑक्टोबर जागतिक टपाल दिन. 10 ऑक्टोबर जागतिक मानसिक आरोग्य दिन. 11 ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिन. 13 ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्याचा आंतरराष्ट्रीय दिवस. 15 ऑक्टोबर डॉक्टर APJ Abdul Kalam जयंती आणि जागतिक विद्यार्थी दिन. 16 ऑक्टोबर जागतिक अन्न दिन. 24 ऑक्टोबर संयुक्त राष्ट्र दिन. 31 ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिन, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त.
सातवा प्रश्न, दीपिका पदुकोणचे कितवे मानसिक आरोग्य सदिच्छा दूत म्हणून बनले आहेत? कितव्या बनल्यात? तर लक्षात ठेवा, पहिल्याच त्या झालेल्या आहेत. कोणाच्या? मानसिक आरोग्य सदिच्छा दूत. केंद्रीय आरोग्य कुटुंब कल्याण मंत्रालय यांची नियुक्ती भारताची पहिली मानसिक आरोग्य राजदूत बनली आहे. ही 10 ऑक्टोबरची नियुक्ती केली गेली, कारण की जागतिक मानसिक आरोग्य दिन 10 ऑक्टोबर रोजी असतो. ठीक आहे. 2015 मध्ये the live laugh love foundation स्थापना केली. बघा, the live laugh love foundation स्थापना केली मानसिक आरोग्यासाठी काम करण्यासाठी. मुख्य जबाबदारी मानसिक आरोग्याबद्दल जागरूकता वाढवणे, त्यांच्याबद्दल लाछन दूर करणे आणि लोकांना मानसिक आरोग्य सेवांचा वापर करण्यासाठी प्रोत्साहन देणे. ओके. आठवा प्रश्न, देशभरातील तरुण आयुर्वेद संशोधकांना प्रोत्साहन देण्यासाठी CCRAS spark कितव्या आवृत्तीची घोषणा केली? तर मित्रो, जर पाहायला गेलं तर चौथ्या आवृत्तीची घोषणा केलेली आहे. आयोजक CCRAS Ayush मंत्रालय अंतर्गत. Full name the Central Council for Research in Ayurvedic Science. आवृत्ती चौथी. उद्देश देशभरातील पदवीपूर्व आयुर्वेद विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक उत्सुकता, संशोधन कौशल्याला प्रोत्साहन देणे. 300 Bachelor of Ayurvedic Medicine Surgery विद्यार्थ्यांना 50,000 रुपये 2 महिन्यासाठी दरमहा 25,000ची शिष्यवृत्ती मिळणार आहे. ठीक आहे. 300 Bachelor of Ayurvedic Medicine आणि सर्जरी विद्यार्थ्यांना लक्षात ठेवा 50,000 रुपये म्हणजे 2 महिन्यासाठी प्रत्येकी दरमहा 25,000 मिळणार आहे. ठीक आहे. पुढं नववा प्रश्न, अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणास मिळाला आहे? Joel Mokyr, Philippe Aghion, Peter Howitt या तिघांना मिळालेला आहे. चला, आलंय तर आपण सगळेच नोबेल पाहूया. भौतिकशास्त्राचा John M Martinis, Michel H Devoret, John Clarke यांना का भेटले? विद्युत परिपथामध्ये क्वांटम यांत्रिकीतील टनेलिंग आणि ऊर्जा क्वांटीकरण यावर आधारित प्रयोगात्मक शोध. रसायनशास्त्र Nobel Omar M Yaghi, Susumu Kitagawa, Richard Robson. रसायनशास्त्राचा मित्रांनो. कार्य मेटल ऑर्गॅनिक फ्रेमवर्क्स, नवीन रासायनिक संरचना विकसित करण्याची उल्लेखनीय कामगिरी. ही रचना वायू साठवण, औषध निर्मिती, ऊर्जा शुद्धीकरणासाठी उपयोगी. वैद्यक जीवशास्त्र Nobel Mary Brunkow, Frank Ramsden, Shimon Sakaguchi. कार्य शरीराच्या रोगप्रतिकारक प्रणालीतील पेरिफेरल ह्युमन टॉलरन्स या संकल्पनेवरील संशोधनासाठी. साहित्य नोबेल लाझलो क्रान्सा होरकोई. कार्य ऑपकॅलिप्टल म्हणजे विनाशोत्तर अंतकालीन विषयावरील कलात्मक, गूढ आणि सात्विक साहित्य निर्मितीसाठी हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. पुढं शांततेचा नोबेल मारिया कोरिनो माचाडो, व्हेनेझुएलामधील लोकशाही, मानवी हक्क, शांततेसाठी केलेले कार्य. आणि अर्थशास्त्र आपल्या आता पाहिला जोएल मेकियर, फिलिप आणि पीटर. सर्जनशील विध्वंस या संकल्पने आधारित नवकल्पना, आर्थिक विकास यावरील अभ्यासासाठी हा पुरस्कार दिला गेला आहे. 10वा प्रश्न, भारत रशिया यांच्यातील इंद्र 25 सैन्य अभ्यास कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला? तर उत्तर आहे राजस्थान राज्यात तो आयोजित करण्यात आला. राजस्थानमधील बिकानेर जिल्ह्यातील महाजन फील्ड फायरिंग रेंज येथे भारत रशिया संयुक्त सैन्य इंद्र अभ्यास 25 पार पडला. हा अभ्यास 6 ते 15 ऑक्टोबर 25 दरम्यान झाला, म्हणजे उद्यापर्यंत सुरू होणार आहे. मुख्य उद्देश दोन्ही देशांच्या सैन्य दलातील समन्वय आणि सहकार्य वाढवणे, दहशतवाद विरोधी कारवाईमध्ये एकत्रित प्रशिक्षण घेणे आणि आधुनिक युद्ध परिस्थितीशी संबंधित अनुभव शेअर करणे. इतर काय पाहूया. स्लीनेक्स श्रीलंका भारत, बोंगोसागर भारत बांगलादेश, इंदिरा अभ्यास भारत रशिया, सूर्यकूट अभ्यास भारत नेपाळ, शक्ती भारत फ्रान्स, गरुड भारत फ्रान्स, धर्म गार्डियन भारत जपान, आयमेक्स भारत जपान, अभ्यास मैत्री भारत थायलंड, आरोग्य सेतू अभ्यास Bharat Thailand, bright star 25 Bharat America, tiger claw अभ्यास संयुक्त राष्ट्र आणि भारत आपला देश. ठीक आहे, ओके. हा 11वा प्रश्न मित्र हो, लक्षात ठेवा, 11वा प्रश्न आपण पाहतोय. ठीक आहे, स्वदेश मेळा 25 कोणत्या राज्यात आयोजित केला गेला? तर याचं उत्तर आहे उत्तर प्रदेशमध्ये आयोजित केला गेला. 12वा, गुजरात सरकारने 2025 हे वर्ष कोणत्या नावाने जाहीर केले आहे? तर सहकारी विकास वर्ष म्हणून जाहीर केले आहे. 13वा, IUCN जागतिक संवर्धन काँग्रेस 25 कुठे आयोजित झाली? तर ती अबुधाबीमध्ये आयोजित झालेली आहे. नेक्स्ट 14वा प्रश्न, मेटा प्लॅटफॉर्मच्या वॉटरवर्थ केबल प्रकल्पासाठी भारतातील कोणते शहरे निवडली गेली आहेत? तर मुंबई आणि विशाखापट्टणम ही दोन शहरे निवडली गेलेली आहेत, लक्षात असू दे. 15वा प्रश्न, Tiger outside tiger reserve TOTR प्रकल्प कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? तर पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने सुरू केला आहे. 16वा प्रश्न, इंडिया AI impact summit 26 कुठे होणार आहे? तर नवी दिल्लीमध्ये होणार आहे. 17वा प्रश्न, Manipur global buyers and sellers summit 25 कुठे सुरू झाली आहे? तर ती इम्फाळमध्ये सुरू झाली आहे.
पुढे 18वा, भारतीय तटरक्षक दलाचा है ना RESAREX 25 सराव कुठे पार पडला आहे? बघा कुठे पार पडला तर उत्तर आहे पनबूर मंगळूर इथे पार पडलेला आहे. 19वा प्रश्न, Online national drugs licensing system portal कोणी विकसित केले आहे? तर सीडॅकने विकसित केलेले आहे. कोणी मित्रांनो? तर सीडॅकने विकसित केलेलं आहे. 20वा प्रश्न, ऑपरेशन है ना हिची VI कोणत्या संस्थेच्या मोहिमेशी संबंधित आहे? तर आपल्याला विचारलंय तर इंटरपोलशी संबंधित आहे. ठीक आहे. आणि आजचा प्रश्न, भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील वार्षिक संयुक्त लष्करी सरावाची कितवी आवृत्ती ऑस्ट्रा हिंद 25 सुरू होत आहे? ऑप्शन आहे पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, सर्व प्रश्न आपल्यासाठी महत्वाचे ताकदीचे आहेत. मित्रांनो, आपल्याला परिपूर्ण वेळेनुसार रोजच्या रोज लिहून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला त्याची मदत होऊ शकते. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.